आपल्याकडे रविवारी नाश्त्यातला आवडता पदार्थ म्हणजे पोहे, उपमा, शिरा. पण नाशिककरांना विचाराल तर त्यांच्याकडे रविवारी आवर्जून बेत असतो तो मिसळीचा. आणि कडधान्य भिजवायचा कंटाळा आला असेल आणि रात्री भिजवायचे राहून गेले असेल तर नाशिककरांनो काळजी नका करू. आपला सागरदादा आपल्यासाठी ही कडधान्य आधीच भिजवून आणि मोड काढून घेऊन आला आहे. त्यासाठी तडक मार्केट यार्ड गाठा.
हे कसं आहे किलो?
हे पन्नास रुपये किलो आहे आणि पंधरा रुपये पाव देतो आपण.
आणि ओके, म्हणजे हे जास्त कशाला वापरता तुम्ही?
हे जास्त misalpav, त्याच्यानंतर लॉन्च लॉन्च ऑर्डरी वगैरे आपण ते जास्त येतो.
ओके ओके. तुझं चॅनल नाव सांग हां. बरं.
माझं नाव सागर अशोक मुळे, पत्ता मार्केट यार्ड, सप्तशृंगी रेस्टॉरंटच्या पुढे, शेतकरी लाईनीमध्ये असतो.
आणि तुझा नंबर?
मोबाईल नंबर त्र्याऐंशी ऐंशी शहाऐंशी एकोणसत्तर सत्त्याण्णव.
चालेल.